रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. मामाजीने चहा करावा वसंती कॉफी, भाऊजीने आणून द्यावी छान छान टॉफी. मामाजीने चहा करावा वसंती कॉफी, भाऊजीने आणून द्यावी छान छान टॉफी. रोज रोज नका जाऊ गडे ऑफिसात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. श्रीखंड पुरी पुरणपोळी बदाम शिरा, साखर भातावरती धरा तुपाची धार. श्रीखंड पुरी पुरणपोळी बदाम शिरा, साखर भातावरती धार तुपाची धरा. रोज रोज नव्या पक्वानाची भराव परात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रगडा पॅटीस भेळ पुरी मसाला डोसा, पावभाजी फ्राईड राईस बेत करा खासा. रगडा पॅटीस भेळ पुरी मसाला डोसा, पावभाजी फ्राईड राईस बेत करा खासा. शेवपुरीची डिश तुम्ही द्या हिच्या हातात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात.